नमस्कार, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष श्री शरदजी तेली या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. भारत कॉलेजचे प्राचार्य दीपक साबळे, प्राचार्य भारत कॉलेज सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. हार्दिक हार्दिक स्वागत.
ध्वजवंदना या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी
राष्ट्रध्वजाला मानवंदना.
या ठिकाणी केलेली आहे. वातावरण जे आहे आनंदाचा
साजरा करत असतो.
आहे आपल्या लहान मुलं आलेली आहेत. वस्त्र परिधान करून सगळे या ठिकाणी आपल्या राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत. अभिमानाचा दिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी आपला राष्ट्रध्वजाचा मान ठेवण्यासाठी, आनंद व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
या ठिकाणी माजी उपनगराध्यक्ष राजेशताई घोरपडे, काकासाहेब घोरपडे, शरद घोरपडे, घोरपडे या ठिकाणी आलेले सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सायन्स कॉलेजचे प्राचार्य श्री कांबळे सर या ठिकाणी आले, त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. येत्या 2-5 मिनिटातच आपण प्रमुख कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. गोवा बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड या ठिकाणी उपस्थित राहत आहेत आणि ते आल्यानंतर आपण त्वरितच आपल्या या राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्याच्या कार्यक्रमाला.
करणार आहोत. एक मोहीम रात्रीची साधारणतः सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. सर्वांनी नोंद घ्यावी. ज्यांनी ज्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे, डान्स परफॉर्मन्स करतो, ती व्यासपीठाची
या ठिकाणी आपण बघतोय अनेक तरुणी आहेत आणि काही तरुण आहेत, त्यांना हातात आपण बघतोय. आपल्या कभी मनाते जब ब्रेकिंग न्यूज रेप की गई है, पुतली एनकाउंटर की होगी, त्यावेळेला अर्थात राज्यात वाढतायत. बलात्काराचा होईल जेव्हा ब्रेकिंग न्यूज त्या ठिकाणी प्रसार माध्यमांवर जेव्हा होते स्वातंत्र्य दिनाचा आनंद उत्सव साजरा करतो. 78 वर्ष झालेली आहेत, मात्र आपण बघतोय महिला कुठेतरी सुरक्षित नाही आहे. आशयाचा आहे जो आपल्या हातात घेऊन आहे. मराठी काय वाटतंय की परत परिस्थिती बघताय, अजून स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत की आपण असं सांगतो की आज आपल्याला स्वातंत्र्य भेटलंय, 98 इयर्स झाले, पण मला वाटतं की प्रत्येक मुलगी एक प्रश्न नाहीये की स्वातंत्र्य नाही भेटलंय तिला, ती अजूनही त्या ठिकाणी म्हणजे परत आपल्याला आज स्वातंत्र्य भेटलंय का तिथे आता प्रत्येक मुलगी सुरक्षित नाही. तर माझं म्हणणं हेच की जसं आपण म्हणतो की बेटी बचाव बेटी पढाव, मुलगी शिकवा मुलगी वाचवा, पण माझं असं म्हणणं आहे की मुलगी वाचवा आणि मुलाला शिकवा. आता एक चांगला संदेश तिला दिलेला आहे, मुलगी वाचवा पण मुलाला मुलीचा आदर करण्याचं शिक्षण मात्र द्या. काय सांगशील तुझ्या हातात आहे एक फलक आहे, महिला सुरक्षित नाहीये, स्वातंत्र्याला 78 वर्ष झालेली आहेत, तू एक तरुण म्हणून तुला काय वाटतं?
आता जसं की आता
त्यानंतर आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो.
काय फायदा नाही आहे.
जे स्वातंत्र्य मिळालं आहे त्या स्वातंत्र्याचं पहिला दिवस या स्वातंत्र्याच्या उशीर समाजाचे डोळे उघडण्यासाठी संदेश या ठिकाणी दाखवला जातोय प्रत्येक नागरिकांच्या इथे. हा संदेश दाखवण्यामागचा उद्देश हाच आहे की देशाची जी खरी परिस्थिती आहे त्यावर कुठेतरी भाष्य करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
ढोली पाचार पथक, सॉरी, शिवपुत्र वाद्य पथक यांना विनंती आहे की या ठिकाणी आपले मुख्याधिकारी मारुती गायकवाड येत आहेत, ते या राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना देणार आहेत.
आपण देश स्वातंत्र्याच्या बराच आनंद, त्याच्यानंतर बरेच कार्यक्रम साजरे करत असतो, मात्र ही जी गोष्ट आहे ही खूप मोठी गोष्ट या तरुणीनं, या मुलीनं आपल्याला सांगितलेली आहे.
तत्पूर्वी ढोली पाचार जे वाद्यपथक आहे त्यांनी त्या मागच्या म्हणजे जे वाद्यपथक त्यांनी या एकत्रित यावं कृपया, कारण या ठिकाणी परेड होणार आहे.
आपण मुली, जसा मुलींचा जन्मदर जो आहे तो आपल्या देशात खूप कमी आहे, तो वाढला पाहिजे यासाठी आपण बेटी बचाओ बेटी पढाओ अशा प्रकारच्या योजना आणतो.
अमोल त्यांना सांगा सगळ्यांना
अगदी मुलीला जन्म घालतोय मात्र ती मुलगी सुरक्षित नाहीये.
2च मिनिटात या ठिकाणी कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी नव्याने आलेले श्री मारुती गायकवाड या ठिकाणी येत आहेत.
त्या मुलीला घरामध्ये, घरापासून ते अगदी समाजापर्यंत एक आदराची वागणूक देण्यासाठी घरात जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मुलीचं आदर करण्याची शिकवण जी आहे ती घरातूनच दिली पाहिजे, अशा प्रकारचा एक मार्मिक संदेश जो आहे तो या तरुणीनं दिलेला आहे आणि खऱ्या अर्थानं हे गरजेचं आहे प्रत्येक कुटुंबासाठी.
सर्व मान्यवरांचं मी या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या चौकामध्ये आलेले सर्व देशभक्त यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. ज्येष्ठांना बसण्याकरता खुर्च्या द्याव्या, लहानांनी पायरीवरती बसावं. प्रिया धोरे या ठिकाणी आलेले आहेत, आमच्या बर्वेताई आलेल्या आहेत, धुमाळताई आलेल्या आहेत, चितळेताई आलेल्या आहेत, पंढरीनाथ सावंत तसेच
या ठिकाणी व्यासपीठावर बघू शकतोय आपण प्रमुख पाहुणे तसेच
राय मॅडम आलेले आहेत, मुरली संदीप देवधर हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
राष्ट्रध्वजाला मानवंदना
सर्व रेवाळे परिवार,
देण्यासाठी बघतोय आपण अनेक नागरिक बदलापूरकर उपस्थित झालेले आहेत.
प्रिया गांगुर्डे, दळवी मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी
आता थोड्याच वेळात राष्ट्रगीत होणार आहे.
कार्यक्रमाची रूपरेषा मी आपल्याला सांगतो. मुख्याधिकारी राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्याकरता भारत कॉलेजचे विद्यार्थी, पन्ना हायस्कूलचे विद्यार्थी रजत पाटील हे त्यांना परेडमध्ये राष्ट्रध्वजापर्यंत घेऊन जातील त्यांचे विद्यार्थी. त्यानंतर पन्ना हायस्कूलच्या आणि भारत कॉलेजच्या शिक्षिका या राष्ट्रगीत गातील, त्याच्याबरोबर आपण सर्वांनी राष्ट्रगीत गायचे आहे.
त्याचबरोबर झेंडावंदन होईल आणि त्यानंतर आपण विविध सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. राष्ट्रध्वजाला सलामी दिल्यानंतर, झेंडावंदन झाल्यानंतर ढोल ताशा पथकाने त्वरित सलामी द्यायची आहे जोरदार एक 10 मिनिटाची, आणि ती 10 मिनिटाची सलामी झाल्यानंतर मग आपण या ठिकाणी एक सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आपल्याकडे फक्त 5 सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, अतिशय चांगले आहेत, ते आपल्याला बघण्यासारखे असल्यामुळे आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. राष्ट्रध्वजाला सलामी देत असताना सर्वांनी आपल्या जागेवरती उभं राहायचं आहे आणि यांना नम्र विनंती आहे की या ठिकाणी आमचे नगरसेवक संभाजी शिंदे आलेले आहेत, त्यांचं आम्ही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. कमांड द्यायची असते, त्यामुळे सिक्युरिटी त्यांना थोडंसं खाली उतरा, सगळ्यांना माईकच्या समोर त्यांना खाली उतरा सगळे किंवा मागे जा त्यांना म्हणा, आवाज येणार नाही. या ठिकाणी कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री मारुती पाटील आपल्या या कार्यक्रमाला आलेले आहेत. मारुती गायकवाड या ठिकाणी या कार्यक्रमाला आलेले आहेत. मी त्यांचा मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पत्रकार बंधू या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. श्री मारुती गायकवाड मुख्याधिकारी कुळगाव बदलापूर नगरपालिका यांचं या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत. आपण या ठिकाणी आले त्याबद्दल आपलं या परिसरातील नागरिकांच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांच्याबरोबर रमेश सोळशे नगरसेवक आलेले आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी पुन्हा एकदा 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं या झेंडावंदनासाठी आलेल्या सर्व देशभक्तांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
पुन्हा एकदा मी व्यासपीठावरती असलेले सर्व प्रमुख पाहुणे, खास करून नव्याने आपल्या बदलापूर नगरपालिकेत मुख्याधिकारी आलेले आहेत मारुती गायकवाड यांचं या झेंडावंदनाच्या दिनानिमित्त हार्दिक हार्दिक स्वागत. आमचे शहराध्यक्ष शरदजी तेली यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. संभाजी शिंदे नगरसेवक यांचं स्वागत. रमेश सोळशे यांचं स्वागत. लोंढे सर, सुखदेव गायकवाड आणि आमचे RT Kadam यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. भारत कॉलेजचे प्राचार्य श्री कांबळे सर यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. ज्ञानेश्वर घोरपडे यांचं हार्दिक स्वागत. राजश्री घोरपडे माजी उपनगराध्यक्ष यांचं हार्दिक स्वागत. तसेच सर्व जमलेले तरुण तरुणी, शिवसूत्र वाद्यपथक, भारत कॉलेजचे विद्यार्थी, पंडा हायस्कूलचे विद्यार्थी आणि परिसरातील सर्व नागरिक, आपण आता येत्या 2 मिनिटातच राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना देण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी मी माईक रजत पाटील यांच्याकडे देत आहोत.